हाय गाईज, हॅलो गाईज, मी आज तुम्हाला दाखवणार आहे ड्रेसचं कलेक्शन माझा. आवडलं तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला आपण बघूया. हा पहिला आहे माझा खूप प्रिटीसा वन पीस फ्रॉक. खूप छान आहे, मला खूप आवडतो. तुम्हाला पण आवडेल, खूप छान आहे बघा. तर चला नेक्स्ट पाहू आपण. पुन्हा आहे हा फ्रॉक माझा. हा मला सलन दिदी म्हणजे माझी मोठी बहीण आहे, तिच्या लग्नात मिळाला होता. हा पण खूप छान वन पीस आहे. तर चला दुसरा दाखवते. पुन्हा आहे हा माझा लाचा. लाचा म्हणल्यावर हा खाली स्कर्ट, ही ओढणी आहे आणि हा त्याचा हे वरचा टॉप अशा पैकीच आहे. खूप छान आहे हा पण भरजरी. तर पुन्हा मी पुढचा दाखवते, थांबा. साडी आहे माझी आणि ह्याचा ह्या ब्लाऊज आहे अशा पैकी. हा पदर आहे त्याचा अशा. पुन्हा मी दाखवते तुम्हाला आहे मम्मीच्या मैत्रिणीने दिलेला आहे शूज. खूप छान आहे. मी माझ्या मम्मीच्या सर्व साड्या मी घालते. विठ्ठल रुक्माईच्या ग्रीन कलरच्या साडीत पण मी हाच घातला. फ्रॉक, वन पीस, फ्रॉकच म्हणावं लागेल, वन पीस नाही. हा पण खूप छान आहे. लेग्स दाखवते मी तुम्हाला. हा मला आजीनं घेतला आहे, माझ्या पप्पांच्या मम्मीनं. ह्याला खूप छान असं बेल्ट बिल्ट खूप छान आहे, मला खूप आवडतं. मी खूप सारखं घालते. पुन्हा हा टॉप आहे, ह्याला असा कोट आहे वरून आणि हा वर आतून आहे असं असं आहे. खूप छान आहे हा पण. ह्याला कोट आहे वरून, खूप छान दिसतो. तर खूप क्यूट आहे, मला सारखा आवडतो, मी सारखा घालते रील्समध्ये, बघत असाल. खूप छान, म्हणजे असं हलका फुलका. चला नेक्स्ट दाखवते. पुन्हा हे ओढणी आहे आणि हा वरती असा टॉप आहे. खूप छान आहे शरीराला पण, मला खूप आवडतो, मी सारखं घालते. चमकीचा चमकीदार माझा फ्रॉक, हा मला खूप आवडतो, खूप म्हणजे खूप. आणि छान आहे, घातला की सगळीकडे चमकी चमकी होते. तर बघा अशा पैकीच आहे, मागून पण खूप छान. मी खूप परिमाण दिसते ह्या टॉपमध्ये. मला लास्टच्या पैकीच हे आहे स्कर्ट आणि ह्याची ही ओढणी. हे आपण कशी पण म्हणजे असा आपल्याकडे जर हे नसलं ना तर घेऊ शकतो दुपट्टा पण. प्रिटी आहे, सारखा घालते, मला खूप आवडतो हा पिंकवाला. आणि पिंक माझा फेवरेट कलर आहे, त्यामुळे माझ्याकडे जास्तीत जास्त फ्रॉक. मी म्हटलं होतं का नाही, पिंक कलर मला खूप आवडतो. सगळे ड्रेस जास्तीत जास्त माझ्याकडे पिंकच आहे. नेक्स्ट बास आजच्याला एवढेच, कारण की हे पहा असं आहे. आजच्या दिवस एवढेच बास, कारण की खूप कलेक्शन आहे, नंतर मी दाखवेनच तुम्हाला. चला बाय. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.